उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार अजितदादा पवार यांचं आज सकाळी सुमारे आठ साडेआठच्या दरम्यान अपघाती निधन झालेले आहे. सकाळी त्यांचं विमान मुंबईहून सात वाजता उड्डाण घेतल्याच्या नंतर बारामती या ठिकाणी आज त्यांच्या दिवसभर मग तीन सभा होणार होत्या आणि जे हेलिकॉप्टरचा तळ आहे त्याच्यापासून दोनशे मीटर अंतरावर विमानामध्ये बिघाड झाला आणि ते विमान कोसळलं. विमानाने पेट घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या सहकाऱ्यांसहित अजितदादांचं दुःखद निधन झालेलं आहे. एक धडाडीचा नेता, या महाराष्ट्रामध्ये दबदबा असलेला नेता, सर्वजण त्यांना आदराने दादा म्हणायचे, त्याच्यामध्ये त्यांची जरब सुद्धा तशीच होती. एक आदरयुक्त भीती कार्यकर्त्यांमध्ये असायची. अत्यंत स्पष्ट वक्ता आणि प्रशासनावर उत्तम प्रकारची पकड असणारा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. आपणा सर्वांनाच बारामती सारख्या ठिकाणी अंत्यसंस्कारासाठी जाण्यासा जाण्याला तितका वेळ नाही आणि आपण सगळेजण जाऊ शकत नाही आणि म्हणून काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सूचना केल्याप्रमाणे आपण या ठिकाणी शोकसभा घेण्याचं आयोजन केलेलं आहे. या शोकसभेच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात. दादांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहत असतानाच या तांबे बारव गटाच्या वतीनं आपण या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करू. काट मारायला लागले. तोडायचं का?
त्या तारेला
बघा लेवल बघा, बघा लेवल बघा.
बरोबर. बरोबर.
या शिक्षण ना
तसं थोडं
बॅलन्स. हा बस.
थोडं मागे थांबा सगळे.
बोला ना, बोला. थांबा थांबा, सुन तर त्याला येऊ द्या.
नाही तर नाही.
नाही बर ठीक. नाही आहे म्हणले म्हणून.
दत्ताभाऊ, तुम्ही थोडंसं दोन मिनिटं.
यानंतर
उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांची प्रशासनामध्ये प्रचंड पकड होती आणि या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्वांगीण जडणघडणीमध्ये अगदी शून्यापासून आजपर्यंत ज्यांचा वाटा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नंतर ज्यांचं नाव खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख म्हणून या पुणे जिल्ह्याने ज्यांच्याकडे पाहिलं ते आदरणीय दादा. खरं तर आज सकाळची बातमी ज्यावेळेस समजली त्यावेळेस धक्का बसला की नक्की हे कसं घडलं, का घडलं. परंतु खऱ्या अर्थानं एक जिद्दीचा माणूस उभ्या महाराष्ट्राला आपल्या वक्तृत्व, कर्तृत्व आणि दातृत्वाने पुढे नेण्याचं स्वप्न आदरणीय दादांनी त्या निमित्तानं पाहिलं. आणि आज दादा अचानकपणे ज्यावेळेस एक्झिट दादांची त्या ठिकाणी झाली त्यावेळेस महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी एकच गोष्ट हृदयात आली, ते म्हणजे आपल्या घरातला माणूस गेला की काय, अशी भावना आज प्रत्येकाच्या आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आली. या पुणे जिल्ह्याप्रती काम करताना आपल्या जुन्नर तालुक्यावर देखील दादांचं विशेष असं प्रेम त्या निमित्तानं राहिलं. व्यक्तिशः माझा देखील अनेक वेळा दादांना भेटण्याचा योग त्या निमित्तानं आला. प्रशासकीय कामाच्या माध्यमातून असेल आणि इतर बाबींच्या माध्यमातून दादांची वेळोवेळी मार्गदर्शन आणि मदत त्या निमित्तानं आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी लाभली. या भागातील अनेक ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं दादांच्या सोबत काम केलं आणि आजचा हा काळा दिवस खऱ्या अर्थानं आज आपल्या सर्वांना त्या निमित्तानं पाहायला मिळतोय. खरं तर व्यक्तिशः आपल्या बारव तांबे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार करताना खरं तर श्रद्धांजली हा शब्द देखील खूप जड वाटतो, परंतु शेवटी नियतीच्या पुढे विलाज नाही. दादांना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
चंद्रकांत देवाडे.
त्या निमित्ताने उभ्या महाराष्ट्राला केले. एकशे साठ मुलींच्या प्रवेशाचा प्रश्न आला संजय, तेव्हा आदरणीय शरददादांबरोबर जाऊन अजितदादांना भेटण्याचा योग आला. गेल्या गेल्या त्यांची आपली ग्रामीण आणि रांगडी शैली, काय काम आहे, इतक्या लांबून मुलं काय इकडे आलेत, काय प्रश्न आहे असं विचारल्यानंतर तात्काळ सचिवाला बोलून सांगितलं की या मुलींना ऍडमिशन कर. म्हणजे अजितदादाच्या डिक्शनरीमध्ये नंतर बघू नंतर करू असा शब्द तरी मी गेल्या वीस बावीस वर्षामध्ये जेव्हा आम्हाला राजकारण कळत तेव्हापासून काही बघितलेलं नाही. असा नेता जाण्यानं संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्याचं खरं तर अत्यंत मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्याचं मध्ये निधी आणण्यामध्ये किंबहुना आता अर्थमंत्री अजितदादा होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा विचार करायला लागायचा जर अजितदादाचा शब्द गेला तर. असा तडफदार नेता परत होणे नाही. ही बातमी कळाली, कळाल्या कळाल्या तात्काळ प्रचार आजचा खरं तर ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीचा थांबवायला सांगितला आणि तो बी लगेच थांबवला. आपण सारेजण अजितदादांना श्रद्धांजली वाहण्याच्या निमित्ताने आपण खरं तर या ठिकाणी आलोय. प्रचंड दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. मी माझ्या सुकावेडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि जुन्नर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं आणि जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
अजित अनंतराव पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये अतिशय म्हणजे मनाला दुःख वाटतं अशा पद्धतीनं त्यांचा अंत झालेला आहे. आणि जेव्हा ही बातमी आम्ही दसक्रियेमध्ये असताना आदरणीय भोईर साहेबांनी मला त्या दसक्रियेमध्ये दाखवली, ते एकदम मनाला असं एक वेगळ्या प्रकारचं हे झालं. आणि मग दादांचा माझा जो आलेला पहिला संबंध तिथपासून तर आतापर्यंत दादांच्या याच्यावरती असा मनामध्ये एक हुरहुर निर्माण झाली की नव्वद साली मुंबईमध्ये दंगल झाली होती आणि मुंबई संपूर्णतः पेटली होती. त्यावेळेला मुंबई शांत करण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यात आले आणि दादांना मग अजित दादांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या जागेवर खासदार म्हणून नियुक्त केलं. आणि ते खासदार म्हणून तिथे गेल्यानंतर पहिल्याच याला ब्याण्णव त्र्याण्णवला जेव्हा पंचायत समितीला आम्ही इथे या ठिकाणी निवडून गेलो, आदरणीय कैलासवासी दशरथ पवार हे सभापती होते. आणि मग अजितदादा ज्या वेळेला पवार साहेबांची सभा असेल त्यावेळेला अजितदादा त्या सभेकडे कधी जात नव्हते किंवा स्टेजच्या जवळ जात नव्हते. मग त्यांनी सांगितलं की मला गडावरती शिवाजी महाराजांच्या शिवनेरीवर जायचं आहे. त्यावेळेला पांडुरंग पवार आणि मला दशरथ पवारांनी सांगितलं तुम्ही दोघे जण दादांच्या बरोबर जा. आम्ही त्यांच्या गाडीत बसून पायऱ्यांपर्यंत आलो आणि तिथून मग असं चालत चालत वरती गेलो. दादांनी जन्मभूमीचं दर्शन घेतलं, तिथे आपल्या जिजामाता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि येताना असं बोलत आलो होतो. त्यावेळेला मी त्या याच्यावरून सांगितलं की दादा हा आमचा असा आदिवासी पट्टा आहे आणि ह्या भागामध्ये. तर दादा म्हणले अरे ते रस्ते विकासाचे आपल्याला योजना करायला लागतील खऱ्या अर्थानं. आणि मग दशरथ पवार साहेबांना आम्ही जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा ते भावकी म्हणूनच खऱ्या अर्थानं दशरथ पवारांना बोलवायचे, भाऊ की काय काम आहे. अशा पद्धतीचा एक सकाळी सहा वाजलेपासून कामाची सुरुवात करणारा व्यक्तिमत्व आणि एक प्रत्येक खात्यावर प्रत्येक खात्याशी सचिव असेल, उपसचिव असेल, कक्ष अधिकारी असेल, त्यांच्यावर एक वेगळ्या प्रकारची कमांड असायची. आणि मग ते कमांड असल्यामुळे कुठलं काम कुठं अडचण कुठं बटन दाबलं पाहिजे हे त्यांना परिपूर्ण माहिती असायची. दत्ताने मगाशी उल्लेख केला की कुकडेश्वरचा आम्हाला मान्यता दिल्यानंतर मान्यता देताना एक कोटी एकवीस लाख रुपये आम्हाला सुरुवातीलाच उभारणीला दिले आणि आता नंतरच्या कालावधीमध्ये कोरोना नंतर की आम्हाला दोन कोटी मिळाले पाहिजेत की जे नाबार्डचं कर्ज आमच्या याच्यावर आहे ते नील करण्यासाठी. त्यावेळेला जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये संबंधित खात्याचे सगळे आदिवासी सचिव असेल, अर्थ खात्याचा सचिव असेल, नियोजन असेल, तुमचं कृषी असेल, असे पाच सहकार क्षेत्रातले सचिव त्या ठिकाणी होते, सहकार सचिव. आणि मग काय झालं की बा यांना दोन कोटी द्यायचे आम्हाला, अशा पद्धतीने आमचा प्रस्ताव तिथपर्यंत गेला होता. तर ते सचिव म्हणायला लागले की ह्यांना यापूर्वी एक कोटी दिले आणि आता दादा ते देता येणार नाही. दादांनी सांगितलं तुम्ही दोघ जण ठरवून आले काय आदिवासी माणसांना काही द्यायचंच नाही, मी सांगतोय म्हणून ते द्यायचे आहेत, त्यामुळे मला बाकीचं कारण सांगायचं नाही, ते कसं बसवायचं काय करायचं तुम्ही बसवा. आणि दोन कोटी आपल्याला निवडणुकीच्या प्रचारामध्ये घोषणा केली दादांनी आणि एकतीस मार्चच्या आतमध्ये दोन कोटी रक्कम मिळाली. मिळाल्यानंतर दादांनी मला पहिल्यांदा अतुल शेठच्या मार्फत सांगितलं की ती कशी रक्कम ही वितरित करायची आहे, जर खात्यावर गेली तर त्याचा दुरुपयोग होईल, कारण आम्ही त्या बॉडीवर नाही आहेत. मग मी असं सांगितलं की ती रक्कम सदरची जे कर्ज म्हणून आहे ते डायरेक्ट नाबार्डच्या खात्याला वर्ग करा. आणि मग दादांनी त्या पद्धतीनं हिरडा कारखाना ती रक्कम वर्ग केली आणि कर्जातून मुक्त केला. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, आता विद्यार्थ्यांचे प्रश्न सांगितले, अगदी सर्वसामान्य माणसाला की आपल्या तिथं वाघाचा जो प्रादुर्भाव सगळीकडेच आहे, आता आहे, मग त्याच्यासाठी ते जे बांधकाम चालू आहे माणिकडोहला, तर ते त्याच्यासाठी दादा इकडे आले होते. योगायोग असा होता की त्याच दिवशी अजित अजिंक्यचं लग्न होतं आणि आम्ही लग्न लावल्यानंतर अजिंक्य घरी जात असताना दादाने तिथे भूमिपूजन केलं, कुदळी मारली आणि तिथं दादा येताना थांबले, म्हणजे त्यांच्याबरोबर अतुल शेठ पण होते. आणि मग अजिंक्याने दर्शन वगैरे घेतलं आणि ते आज काम आपण बघतोय सगळं तिथं. म्हणजे अगदी सर्वसामान्य माणसाला सुद्धा आशीर्वाद द्यायचं काम खऱ्या अर्थानं दादा करायचे. आणि आज आज मी असं म्हणेल की पुणे जिल्हा म्हणजे आदिवासी भाग तर असेल तिन्ही तालुके, पण तेरा जिल्हे तालुक्यामध्ये आज आपण सगळेजण पोरके झालो, खऱ्या अर्थानं नेतृत्वच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर दादांना आदरांजली वाहत असताना एक वेगळ्या प्रकारचं जड होतं मनामध्ये, पण काही नियतीच्या का मागे काय दडलेलं असतं हे आपण सांगू शकत नाही. आणि दादा आज आपल्यातून गेले. आपण सर्वांच्या वतीनं त्यांना आदरांजली तर वाहतच आहेत, परंतु आपल्या आदिवासी भाग तिन्ही तालुक्यातले जे आदिवासी भाग आहेत, वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे संस्था आहेत, त्या सर्व संस्थांच्या वतीनं आपला जिल्हा परिषद बारव तांबे गटाच्या वतीनं दादांना शिवसेना परिवाराच्या वतीनं दादांना अंत अंतकरणपूर्वक भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, गेली पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय धडाडीनं नेतृत्व ज्यांनी केलं, सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री, खासदार असे अनेक पदं भूषवून महाराष्ट्रासाठी सातत्याने ज्यांनी वेळ दिला ते राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या निधनाची बातमी सकाळी नऊ वाजता सर्व सोशल मीडियावरती, टीव्ही चॅनलवरती आली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही बातमी जेव्हा आली, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील आणि सर्वसामान्य जनता असेल, सर्वांमध्ये ही सर्व दुःख कळा पसरलेली आहे. आज सकाळपासून मी विचार करतोय की राज्यामध्ये सकाळी अगदी टायमामध्ये एखादी कार्यक्रम असेल त्या टायमिंगमध्ये जाणं आणि संध्याकाळी उशिरापर्यंत सर्व कार्यकर्त्यांची भेट घेणं हे सातत्याने अजितदादांनी याचे पाठीमागच्या काळात अगदी आजपर्यंत केलेले. आजही दादांच्या तीन सभा ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून बारामती या ठिकाणी होत्या. दत्ताभाऊ कार्यकर्ता आणि नेता होणं सोपं नाही. आपल्या मुलाबाळांकडं कमी लक्ष असतं, आपल्या कुटुंबाकडे कमी लक्ष असतं, परंतु आपल्या सर्वसामान्य जनतेमध्ये ही सर्व नेते मंडळी अतिशय सकाळपासून संध्याकाळपर्यंत येऊन त्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटत असतात. आणि असंच करत असताना अजितदादांचं सकाळी विमानामध्ये दुर्घटना झाली. मी वैयक्तिक माझ्या भोसरे परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती बारव तांबे गटाच्या वतीनं या शिवसेना परिवाराच्या वतीनं तालुक्यातील सर्व शिवसेना परिवार, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे या सर्वांच्या वतीनं दादांना मी अखेरची आदरांजली अर्पित करतो. थांबतो. ओम शांती, ओम शांती.
तर अशोकदादा बोचरे आणि आम्ही घरात बसलो आणि नऊ वाजता अचानक आम्हाला ही बातमी कळली की महाराष्ट्र राज्याचे नामदार उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा अपघाती निधन झाला. खरं तर ही घटना अतिशय मनाला वेदना देणारी होती. खरं तर आपण पाहतो की अजितदादांनी आपल्या कामातून महाराष्ट्राचा, पुणे जिल्ह्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा विकास केला. खरं तर अजितदादांकडून शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी होत्या की दादांचा सकाळी उठून काम करण्याचा झपाटा, कार्यकर्त्यांना सांभाळून घेणे. माझे पण अजितदादांना भेटण्याचे एक दोन तीन प्रसंग आले. खरं तर ही घटना अतिशय महाराष्ट्राला आणि सर्वांनाच वेदना देणारी आहे. मी बारव तांबे जिल्हा परिषद गटाच्या वतीने दादांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपण सर्वच आपल्या या जुन्नर तालुक्यातील सर्वच बंधू आणि भगिनी एका दुःखद अशा प्रसंगानिमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. दुःखद याच्यासाठी आहे, आपल्या सर्वांनाच परिचित आहेत दादा. दादांचं जे काही जीवन आहे, त्यांचा जन्म आजचा जो काय अहिल्यानगर जिल्हा आहे, देवळाली या गावामध्ये एकोणीसशे एकोणसाठला दादांचा जन्म झाला. साधारणतः ब्याऐंशीला पहिल्यांदा दादा कारखान्याचे संचालक झाले. एक्क्याण्णवला दादा पहिल्यांदा विधानसभेवरती गेले आणि अशा पद्धतीनं आपल्या जीवनामधील एक सामाजिक राजकीय कारकिर्दीचा आलक सातत्याने उंचावरती घेऊन जात असताना खरं तर या महाराष्ट्राच्या भूमीवरती राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये दादा म्हणजे एक तळपती तलवार होते. कारण याच्यासाठी मी हे म्हणतोय की त्यांच्या कामाची जी पद्धत होती, मग तिथे माझ्या पक्षाचा आहे का, माझ्या पक्षाच्या व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या विचारधारेचा आहे का, तो कुठल्या एखाद्या सामान्य कुटुंबातला आहे का, कुठल्या एका विशिष्ट जातीतला आहे का, हा भेदभाव कधी दादांच्या समोर आलेला नाही. आणि हे मी का म्हणतोय तर दोन हजार तेवीसला आम्ही तो अनुभव घेतला अजिंक्य भाऊ. म्हणजे झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा सुरुशी बंगल्यावरती जायचो, आम्ही तिथं जवळजवळ सात आठ दिवस मुक्काम केला त्या ठिकाणी. आणि जेव्हा दा झिरवाळ साहेबांनी आम्हाला दादांकडे घेऊन गेले आणि मग दादा म्हटले, काय रे बाळांनो, काय प्रश्न आहे तुमचा? तेव्हा आम्ही म्हटलं की दादा काय ना, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं वेगवेगळ्या जाती धर्माच्या संस्था आहेत आणि तिथल्या विद्यार्थ्यांना संशोधनासाठी मदत केली जाते, पण बाबा आपल्या आदिवासी पोरांना खरं तर आर्थिक गरज आहे आणि तिथे मदत होत नाही त्यांच्या संशोधनासाठी. दादा म्हटले असं होऊच कसं काय शकतं हे? दादा म्हटले हे झालंय. आणि मग दादा म्हटले तुमच्याकडे काय प्रपोजल आणले का, काय प्रस्ताव आलाय का? तर म्हटलं दोन वेळा टी आर टीचे प्रस्ताव आलेले आहेत. पहिला प्रस्ताव आमचा फेटाळला गेला, दुसरा प्रस्ताव आता तुमच्याकडे घेऊन आलेले.
दादा म्हणले ठीक आहे, आठ दिवसामध्ये शासन आदेश निघल, तुमचं काम होईल. आणि त्याच्यानंतर शिवनेरी किल्ल्यावरनं लगेच फडणवीस साहेबांनी येऊन घोषणा पण केली. त्याची साडे अकरा कोटी रुपये खरं तर त्यावेळेस आपल्यासारख्या सर्वसामान्य तरुणांच्या मागणीवरून दादांनी ते लगेच मंजूर पण केले आणि तो जी आर पण काढला गेला. आणि म्हणून माझं खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीची हळहळ लागली. दादांचं जाणं खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच एक अत्यंत धक्कादायक आहे, कारण हा महाराष्ट्र एका राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक अस्थिरतेमधून खरं तर आज जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण मागच्या चार दहा वर्षामध्ये अजिंक्य भाऊ पाहतोय की महाराष्ट्रातले अनेक कर्तबगार जे काही नेतृत्व आहेत ज्याची गरज होती महाराष्ट्राला, त्याच्यामध्ये आपले विलासराव देशमुख साहेब असतील किंवा गोपीनाथ मुंडे साहेब असतील, आज अजितदादांचा सुद्धा हे आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्र एका राजकीय आणि सामाजिक अस्थिरतेमध्ये असताना, या संकटामध्ये सापडलेला असताना दादांसारखी कर्तबगार माणसं जाणं हे खरं तर आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि म्हणून मी खरं तर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघातामध्ये खरं तर त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या मृत्यूची बातमी खरं तर सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्येही पसरली गेली. आणि म्हणून आज जरी आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी पोचणार नसेल, परंतु झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी त्यांना आदरांजली व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण महाराष्ट्रातला हा नेता नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये यांचं नाव लौकिक असलेला हा नेता आज आपल्यामधून हरपलेला आहे. एक स्पष्ट स्पष्ट वक्ता आणि ग्रामीण शैली भाषण करत असताना एखाद्या भावनेच्या भरामध्ये जर एखादी चूक झाली तर माफी आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त करणार असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेलेलं आहे. त्या पवार कुटुंब बारामती असेल, तालुका असेल, त्यांच्यावरती तर शोककळा त्या ठिकाणी पसरलेली आहे, पण संबंध महाराष्ट्रात आणि देशामध्ये शोककळा पसरलेली आहे. अशा या व्यक्तिमत्वाच्या खरं तर आताच संजय साबळे नावं घेतली की विलास स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, आर आर आबा पाटील असतील आणि आता अजितदादा. अतिशय शरद पवार साहेबांची ही जवळची माणसं, पवार साहेबांचा एक पुतण्या म्हणून राजकारणामध्ये ते काम करत असताना उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की विकासाचा वादा म्हटलं का अजितदादा, अशा प्रकारची उपमा त्यांना ती शोभणारी आणि सहज एक आक्रमक पवित्रा जरी असला आणि आक्रमक भूमिका जरी असली परंतु अतिशय मनमिळाऊ माणूस होते. कारण दोन हजार अकरा बाराला मी या राज्याचे माजी आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री राजेंद्र गावित साहेबांबरोबर मंत्रालयामध्ये मी काम करत असताना मी अतिशय जवळून आदिवासी विकास विभागाच्या बैठकांमध्ये अजितदादांचं प्रशासनावरती जी पकड आहे आणि ती पकड कशा पद्धतीनं अधिकारी उत्तर देत असताना अजितदादा प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळेल अशा प्रकारे त्यांचा प्रशासनावरती वचक होता. आज ते आपल्यातून गेलेले आहेत. त्यांना अतिशय मनापासून मी आदरांजली व्यक्त करत असताना सर्व शिवसेना परिवार, या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्याही वतीनं आणि सर्वच उपस्थित माझ्या मायबाप, माता भगिनी आणि सर्व युवकांच्या वतीनं मी दादांना आदरांजली या ठिकाणी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना मी व्यक्तिशः भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करून थांबते. ओम शांती, ओम शांती.